नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आप आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सावनेर आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये कमाल भेटल्या सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बालासिमती किनवड अवकाली पन्नास क्विंटलची किमानरा भेटलाय सहा हजार आठशे रुपये कमालद्रा निसा। भेटलाय सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाला सिमती राळेगाव आलेली चार हजार क्विंटलची किमान भेटलाय सात हजार रुपये कमालद्र भेटाय सात हजार दोनशे तीस रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बालासेमती वडवणी अवक आलेली सहा हजार आठशे तीस क्विंटलची किमान भेटलाय हजार शंभर रुपये कमालद्र भेटलाय सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटलाय सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती पार शिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची किमानरा भेटले सात हजार शंभर रुपये कमालद्र भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व ध्रधर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची किमानरा भेटले सहा हजार सहाशे रुपये कमालद्र भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंदर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बालासिमच्या अकोला जात आहे लोकल अवकाली दोन हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची किमानरा भेटल्या सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बालासिमच्या अकोला बोरगमून जात आहे लोकल अवकाली एक हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची किमानर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवकालेली एक हजार सातशे साठ क्विंटलची भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्व अद्रंध्र भेटल्यास सातारा दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा हिंगण हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवकालेली अकरा हजार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये भेटले सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार शंभर रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद